हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आणि माझ्या युट्यूब चॅनलवर. आज जो फायनली डेस्टिनेशन म्हणजे आवरा आम्ही प्रवास करून आले आहो ना आज दार्जिलिंग हा दार्जिलिंगला आम्ही पोहोचणार आहोत. आणि ना पावसाची जसं ठेम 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 चालू आहे. पाऊस नाही आला तर जरा बरं नाही. नितीन पाटील आमचे
नाही साप वाट लावले तुम्ही पण त्या ब्लॉग बनवा.
शपथ अजून एक पण अपलोड झाला नाही. वाट लागली कशी तुझी आता लागल 10 नंतर. पहिल्यांदा फुटाणू खर्च केले पुमा डायरेक्ट डेंजर काम आहे तुझं.
दादानी काय आणले नावान ठेवायची, कोणी काही केलं तरी करून दे.
ना बनवत लावले कांदा पोहा.
दादात नाव वाढत
अच्छा.
माझान बोलते दोन बोलते आईचं फुट कांदा दिला.
आई जा बोलला.
मग
पण कामात एक नंबर तेच निघलं, एक नंबर कामात होतं.
रात्री ना दोन्ही अख्खी तन्मयनी जाऊ या कसली.
हा.
दुपारी वाटाणे. आज काय मंगळवार? हा मंगळवार उपवास.
मंगळवार आहे आज.
ते आणि काय तुला ती एक रील पाठवली बघ ना.
आता बघू का?
हा नंतर बघ आणि बघ तशी आपल्याला बनवायची आहे, म्हणजे जेव्हा आपण जेवायला बसू ना मॉल बनवू तेव्हा.
ठीक आहे. मॉल बनवायला लागेल मग ते उद्या नवीन वर्षाला चालू करायला लागेल.
मग नंतर बघ.
बनवून ठेवले आम्हाला.
तिसरा ती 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 षटकार झालं ती.
बादलों के ऊपर.
हा क्लास.
तो
तिकडे जा, तिकडे जा. हे जे आहे का 5000 फीटला 10 बाकी राहील.
तुम्ही व्हिडिओ बनवलेला आम्हाला टाका आम्ही ते
बघ कसा आहे.
वाईड अँगल लावून कर ना.
ते होते ना.
हम्म. ह्यो आता येईल. क्लास र क्लास वाटे समुद्र आहे.
कॅन्सल झाला.
नाही काका.
आलू आलू घ्या.
आलो घ्या. खाली कशाला घ्या तुम्ही?
वाव, ढगांच्या वरती बाबा पॉइंट आहे तो.
क्लास आहे क्लास. हो. हे तो रोड बघ तिकडे बी जा.
कायच नाही याचे.
कायच नाही याचे. व्हिडिओ करू शकतो ना?
खतरनाक आहे. राहतात कसे ते बघ. सबसे झाड आहे, झाड बघ, झाड.
तर अजूनपर्यंत आम्ही दार्जिलिंगला पोहोचलो नाही ना. योच रोड लावरा भारी व्ह्यू भेटले ना, एकदम मन खुश झाले आल्यासारख्याला. यश काका, कसं वाटलं तुला?
छान.
नाही, एकदम दुखावरा डेंजर होता ना, असं वाटतं का ढगाच्या वरती आम्ही असं चाललो एकदम क्लासमध्ये.
सुंदर.
आता बाहेर जरा हाय पण बस झाला. हा चहा बीचं उत्पादन जाम येते वाटते. ही फुलं बोलते आज बघायला भेटतात.
तुम्ही बघ.
नाही यार, गुस्सा आता.
पण 3 दिवसानंतर एकदा असं ऊन आले ना, असं बरं वाटले ना, काय सांगू तुम्हाला, एकदम क्लास असं ना. आता आणखी अजून 15 किलोमीटर आम्हाला दार्जिलिंग आहे. दार्जिलिंगमध्ये एक नाईट ना एक दिवस वाटते रेवाज आहे ना, परत संध्याकाळी सिक्कीमला निघायचं आहे. हे फोटो काढताना पण अरे बस ना, काय आहे?
अरे बस नाही, थांब बाबा, आया कुठं देता.
ना आयुष्य रोडवर पण गाड्या तुला आले काय वरती बिरती माकर राहिले काय अंगान?
हा माकर शाबास.
अरे निघा चला.
या संख्यानी एवढा हैराण केले ना, नशीब याचा आयफोन मी आणि ठार मारलाच ना, त्या आयफोन फुटलाच ना आपल्याला.
वैताग आणले, वैताग आणले ना. ना ना माझ्या ना आले 50 फोटो आला ना, एक फोटो तर 10 रुपये, 500 जमा ना.
10 रुपये. जर ऐक पहिला, जर संख्याने जर तुझी सोय केली नाही त्याला फोटो देवाचं मी.
हा ना, जास्त काही नको, एक फुल मोमोज ओके, त्याच्यावर कॉफी ब्लॅक.
हा.
अरे नालायक साले या त्या बुटांसाठी म्हणा.
बोल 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 बोल, बुटांसाठी काय?
लले आणि बुटांसाठी कवडं तरसू ना म्हणा.
बुटा गौऱ्याची होती माहिती आहे की? 3000ची बुटा तुला 1000 रुपयाने दिल्या, मला जरा मोठी झाली म्हणून रेड टेप.
3000 कसा?
मग काय गौऱ्याची होती, जे फेमस आहे मोमोज.
हे आमचा फोटो काढ खायला.
आणि ते जना.
एकदम डेंजर असे थंडे, -7 वर सध्या चालू आहे. हा बाहेर पण बघू शकता तुम्ही.
बरोबर तर कालोख पडले ना.
हे तेला तर सगळीच त्यांना नको.
जिरली जिरली आमची, जिरली जिरली.
कशी वाटते थंडी?
यो बघ कालोख पडले.
आता टोपी ना हँड ग्लोव्ह बिंग ग्लोव्ह पण जेवायला लागतील एकदम. होय.
मोठा बाटला.
गुंडाराज चालू आहे, गुंडाराज.
ओय पूर्वे,
हो.
आमच्या इथं डायरेक्ट आम्हाला परदेशी साबित केला काय.
डायरेक्ट परका गेला. बघू 100 ते 100.
आता आया वातावरण एकदम सातवं गेलेलं आहे. समोर अख्खा दुःखा ना बेसाबाशी थंडी. नितीन पाटील काय हालचाल काय?
नाही हालचाल आता काहीच नाही. आता आमची झाली सगळ्यांची कोलबी.
कोलबी आले ना, फक्त स्नोफॉल बघायचा बाकी आहे जीवनात. तो एक बघायला भेटला तर म्हणजे ट्रिप एकदम अशी भारीच गेले. अजून जरा बरं वाटेल आल्यासारख्याला. हर्षल म्हात्रे चायनीज कशाला जोडीला आणले, बनवत आहे आम्ही सूप. आणि हा अजून एक यो तुमची मेहनत काय चालू आहे?
Chilli cutting, chilli cutting,
chilli बनवू लागले का? सूप
मिरची कटिंग चालू आहे सूपसाठी.
मिरची कटिंग चालू आहे. बारके अंकल तुझ्याकडून एक काहीतरी स्पेशल डिश खायची आहे, ती कधी खायला भेटणार?
थांब 2 मिनिटं. तू उद्या 31ला दाबा चिल्ली.
उद्या दाबा चिल्ली उद्या. त्याने ग्लास आणले काय आहे बनवायला?
ऐक ना.
नाही मग कनाडे आणले तो.
हो देते सगळा मी पहिले.
आणि स्वाद चायनीजचे मालक अभिजित म्हात्रे यांच्याकडून आज सूप बनवलं आहे ना, खरंच टेस्ट जाम बरे आहे. जशी चायनीज वाजते तशीच. बारके अंकल तुझ्याकडून पण
मंचुरियन याचे बोला आणि किती बोल.
सेम टेस्ट आहे का? टेस्ट कशी आहे?
सेम बारे बारे आवडली.
आवडली ना? Thank you.
परत भेटेल ना
अरे रोज.
नॉनव्हेज तू ना
उद्या गावठी सूप. हा, गावठी सूप.
ना. आतापर्यंत जाम आम्ही प्रवास केला ना, आता आमच्या आनंदाचे दिवस म्हणजे बर्फ जे काही सर्व काही ते बघायला भेटेल ना. चला हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share, subscribe.
Good night.
Bye bye.
Good night, bye.
चला.